श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तर पहा, स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे. पहा, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही 6 मेला आलेली आहे. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे. पहा, 30 एप्रिल ते 6 मे असा आपला आठवडा आहे. पहा, म्हणजे सप्ताह आहे. आपल्या केंद्रामध्ये सप्ताह आहे 30 एप्रिल ते 6 मे. तर पहा, आता ज्यांना आपण केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत, म्हणजेच पहा आता त्यांना 29 मे म्हणजे आपण अगोदरच जातो केंद्रामध्ये आरतीला वगैरे, तेव्हा आपल्याला अगोदरच माहीत आहे, किंवा या अगोदर पण आपण पारायणाला बसलेलं असेल तर आपल्याला माहिती आहे, किंवा आपल्या आसपास जर केंद्र आहे तर आपल्या त्यांना सर्वांना माहिती आहे, किंवा आपल्याकडे पोथी पण आहे, गुरुचरित्र ग्रंथ पण आहे. पण आता ज्यांच्या आसपास केंद्र पण नाही आहे, ज्यांच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ पण नाही आहे, तर पहा आपल्या जिथं म्हणजे आपल्या जिथं आपल्याला आपल्यापासून शहर जवळ आहे आणि जिथं आपल्यापासून केंद्र जवळ आहे तर त्या केंद्रामध्ये आपल्याला हा गुरुचरित्र ग्रंथ भेटेल किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये पण भेटेल. तर आपल्याला तिथून हा ग्रंथ आणायचा आहे. पहा, गुरुचरित्र ग्रंथ. आणि 30 एप्रिल ते 6 मे यामध्ये आपल्याला आता केंद्र आपल्यापासून लांब आहे तर आपण केंद्रामध्ये प्रहर सेवा पण करू शकत नाही किंवा आपण गुरुचरित्र ग्रंथाला पण पारायणाला बसू शकत नाही, किंवा ज्यांचे लहान मुलं आहेत किंवा जे जॉब वगैरे करतात त्यांना शक्य नाही आहे, तर आपण हे गुरुचरित्र ग्रंथ जे आहे तो आपण घरातसुद्धा वाचन करू शकतो. जर आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी म्हणजे पहा काही जर दोष वगैरे असेल तर तोसुद्धा दोष आपल्या घरामध्ये राहणार नाही. पण कसं असतं माहिती आहे का, जर आपण सामुदायिक सेवेमध्ये जर सेवा केली तर त्याचं आपल्याला कैक पटीने म्हणजे फळ मिळत असतं. म्हणजेच पाहता तिथे जर 50 लोकं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असतील तर पहा आपण एकच गुरुचरित्र ग्रंथ वाचतो पण आपल्याला 50 गुरुचरित्र पारायण केलेल्याचं फळ मिळत असतं. पहा, तसं घरामध्ये एक गुरुचरित्र केलं तर एकच गुरुचरित्राचं आपल्याला फळ मिळणार. तसं तिथं आपण जर 100 असतील तर 100 गुरुचरित्रच आपण पारायण केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. अशा प्रकारे केंद्रातल्या सामुदायिक सेवेला भरपूर असं महत्त्व असतं आणि ज्यांच्या आसपास नक्की केंद्र आहे त्यांनी नक्की केंद्रात त्यांच्या वेळेनुसार नक्की तुम्ही केंद्रामध्येच पारायणाला बसा आणि की प्रहर सेवामध्ये पण भाग घ्या. तर चालेल. परत पहा, आपल्याला तुम्हाला कळलं की पोथी ज्यांच्याकडे नाही त्यांनी पोथी कुठून आणायची, सप्ताह कितीपासून कितीपर्यंत आहेत ते पण आपल्याला समजलं. जर आपण केंद्रात नसेल पारायण करणार तर आपण घरी पण 30 एप्रिल ते 6 मे या दिवसामध्ये पारायण करू शकतो. तर पहा, आपल्याला पारायण कसं करायचं आहे त्याचे नियम अटी आपण पाहणार आहोत, थोडक्यात पाहणार आहोत. असं काही नाही की आपल्याला सांगतात की गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की त्याचे खूप असे कडक नियम असतात किंवा भरपूर असा त्रास होतो पारायण करताना, होतात गोष्टी. पण पहा, आपल्याला एकदा आयुष्यामध्ये गुरुचरित्र पारायण हे करून पाहायचं, म्हणजे करायचंच पहा. आता तुम्ही मला विचारता की आता आमच्याकडे पोथी नाही, आम्ही शेजारच्यांकडून वगैरे कोणाकडून पोथी आहे त्यांच्याकडून घेतली तरी पण चालेल का किंवा वाचलं का? चालायला चालतं हो, पण पहा तुम्ही स्वतः घ्या. तुम्ही स्वतः घेतलं ना तुम्हाला अजून परत डबल करूशी वाटतं. तसंही आपलं पहा दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी, परत पहा आपण श्रावणमध्ये म्हणजे आपल्याकडून 2-4 पारायण हे होतच असतात पहा. त्यामुळे आपण घरी जर स्वतःच पोथी घेतली तर आपण स्वतः हे पारायण करू शकतो. जेव्हा आपल्याला वाटेल किंवा जेव्हा आपल्या मनाला येईल तेव्हा पण आपण हे पारायण करू शकतो. तर पहा आता नियम कोणते पाळायचे आहेत, तर या पारायणाच्या काळामध्ये आपण सप्ताहाला बसणार आहोत. आपल्या घरात जरी नॉनव्हेज खाणारे व्यक्ती जरी असतील, आपण घरात जरी पारायण लावलं किंवा जरी आपण केंद्रात लावलं तरी पण आपल्याला घरामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही पहा. मांसाहाराचं आणि ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला म्हणजे एकदम तंतोतंत कडक करायचं आहे पहा. त्यानंतर पहा आपल्याला हे गुरुचरित्र पारायण करायला जे बसलेलं आहे किंवा जे वाचणार आहे त्यांनी एकच धान्य खायचं आहे. म्हणजे जर आपण पहिल्या दिवशी चपाती खायला सुरू केली तर आपल्याला 7 दिवस फक्त चपातीच खायची आहे. आपण ज्वारीची भाकरी खाल्ली तर आपल्याला ज्वारीची भाकरी 7 दिवस खायची आहे. आपण जर बाजरीची भाकरी खाल्ली तर आपल्याला 7 दिवस बाजरीची भाकरीच खायची आहे. आपल्याला ऑप्शन म्हणजे तांदूळ म्हणजे भात वगैरे नाही खायचा किंवा आपल्याला कडधान्य कुठले खायचे नाही. आपण आपल्या सात्विक आहारामध्ये ज्या भाज्या आपण पालेभाज्या वगैरे काही ॲसिडिटी होणाऱ्या भाज्या असतील तर त्याही नाही खायच्या. आपण गवार, शेवगा अशा आपण जे भाज्या घेतो तर ते आपल्याला घेवडा वगैरे अशा आपल्याला भाज्या खायच्या आहेत पहा. म्हणजे त्याच्यामध्ये भोपळा आला, डांगर आला, म्हणजे असे भरपूर आहेत, आपण त्या भाज्या खाऊ शकतो. तर पहा आपल्याला हे करायचं आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला परान्न घ्यायचं नाही पहा. आपण सप्ताह काळामध्ये आपल्याला परान्न म्हणजे दुसऱ्याचं घरचं जेवण आपल्याला खायचं नाही, म्हणजे परान्न आपल्याला काहीच घ्यायचं नाही आहे. आपल्या घरामध्ये आपल्या पत्नीने, बायकोने, मुलीने जेही बनवलेलं आहे तेच खायचं. मग आता आपल्या बहिणीच्या किंवा आपल्या सासरवडच्या म्हणजे आपल्या म्हणजे आपण नातेवाईकांकडे गेलो तरी पण ते खायचं नाही, तेही परान्नच झालेलं आहे पहा. आणि मग आपण फक्त आपल्या घरचं, आपल्या स्वतःच्या घरचंच आपल्याला खायचं आहे. आता मी जर वाचण्यासाठी बसले तर माझ्या जावेने, माझ्या सासूने, आमच्या म्हणजे घरामध्ये जे बनवलेलं आहे तेच खायचं अन्न, आपल्याला परान्न खायचं नाही आहे. आणि पहा आपल्या आता पुरुष लोकं जर असतील तर त्यांनी चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत पहा. ते जर पारायणाला बसले असतील तर पहा बेल्ट असतो, पॉकेट असतो, तर आपल्याला त्या वस्तू एक चामड्याच्या वापरायच्या नाही आहेत. तर त्यानंतर पहा आपण जे पारायण करायला बसलेलं आहे त्यांनी काय करायचं आहे, गादीवरती झोपायचं नाही आहे. आता गादीवरती झोपायचं नाही म्हणजे तुम्ही आता खाली चटई किंवा अशा रजया वगैरे अंथरून आपण खाली जमिनीवर झोपू शकतो. आता ज्यांना खाली झोपण्याचा अतिशय त्रास होतो त्यांनी गादी आपल्या दिवाणवरची की म्हणजे बेडवरची गादी काढून टाकायची आणि त्याच्यावरती झोपायचं, आपलं रजई टाकून, पण आपल्याला गादीवरती झोपायचं नाही आहे पहा. आणि ज्यांना बसून वाचता येत नाही ते आपले खुर्ची ठेवून त्याच्या फक्त पायाखाली भस्कर घ्यायचं आणि टेबलवरती आपण गुरुचरित्र ग्रंथाची पोथी मांडली तरी पण चालेल. आपल्या चॅनलवरती पहा गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची पहा, तो व्हिडिओ आहे, तर तो नक्की आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ पहा की आपल्या गुरुचरित्र पारायण आपल्याला चालू म्हणजे सुरुवात करताना आपल्याला पूजा कशी मांडायची तो व्हिडिओ आहे पहा. तर मग आपले नियम पाहिले आणि अटी पण पाहिल्या पहा. म्हणजे आता भरपूर म्हणजे असे काही कोणते अवघड असे नियम नाही आहेत पहा, आपल्याला हेच पाळायचे आहेत. मासिक धर्माचं वगैरे म्हणजे आता आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचत आहोत तर बाहेरून कोणी प्रत्येकजण येणाऱ्यावरती पहा अंगावरती थोडंसं पहा गोमूत्र किंवा गुलाबजल टाकायचं, म्हणजे आपल्याला तो एक शिवपालव एक जास्त प्रमाणात होऊन द्यायचं नाही. आणि मांसाहार मेन आहे. आणि बाकी मी हे तुम्हाला जे सांगितलेले आहेत की प्राण्य वगैरे हे म्हणजे आपले एवढे आपल्याला नियम पाळायचे आहेत पहा, म्हणजे असे कडक पण नियम नाही आहेत पहा. आणि वाचन करताना पहा, आता मेन म्हणजे की गुरुचरित्र वाचन करताना टायमिंग शक्यतो एक ठेवायचा पहा. म्हणजे आता कसं सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून आपण दुपारच्या 4 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये आपण कधीही हा गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकतो. फक्त आपल्याला 12 ते 12:30 या काळामध्ये वाचायचं आहे. मग तुम्ही 12 ते 1 या काळात वाचू नका, कारण पहा म्हणजे कुठलीच पोथी कुठलाच ग्रंथ आपण या काळामध्ये वाचत नाहीत, कारण पहा दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे ही, त्यामुळे आपण फक्त तेवढा वेळ आपल्याला वाचन नाही करायचं, मग आपण इतर वेळेस वाचन करू शकतो. आता गुरुचरित्र ग्रंथ आपण सकाळी जर वाचनाला बस असं आपण वाचन झालं, सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती वगैरे करायची आहे. तुम्ही फक्त आपले गणपती बाप्पाची दत्त महाराजांची आरती केली ते पण चालेल. तर पहा आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला आरती एक करायची आहे. आणि इतर मग दुसरं आपल्याला कुठलाही नाही, फक्त एक नियम ठेवायचा. आता थोडंफार आता मागे पुढे होऊ द्या. आता कसं आपण सकाळी पण वाचन करू शकतो, कारण आता मुलांचे डबे वगैरे बंद आहेत, पहा सुट्ट्या वगैरे लागलेल्या आहेत मुलांना, तर आपण सकाळी पण 5ला 6ला बसू शकतो. थोडंसं 6चं 7ला झालं तरी पण चालेल, किंवा 4चं 5 6 झालं तरी पण चालेल, थोडंफार मागे पुढे झालं तरी पण चालेल, पण शक्यतो टायमिंग एक ठेवण्याचा प्रयत्न करायचा. मग असं फार सकाळी एक दिवस सकाळी वाचायचं आणि एक दिवस फार दुपारी वाचायचं असं नाही करायचं. तर एवढेच नियम आहेत पहा, असे जास्त कोणते कडक नियम नाही आहेत पहा. तर चला मग तुमच्यासाठी मी एवढीच माहिती घेऊन आले होते की आपले पहा 30 एप्रिल ते 6 मे या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ जरी नाही आपल्याला केंद्रामध्ये शक्य झालं तरी आपल्याला घरामध्ये कोणते नियम पाळून आपल्याला करायचं आहे पहा. त्या संदर्भात आपल्याला पारायण कसं करायचं आणि नियम अटीसहित आपल्याला तुम्हाला मी घेऊन आले होते. तर पारायण आपलं 7 दिवसांचंच आहे. फक्त एवढंच करायचं की आता गुरुचरित्र ग्रंथ आता आपण 30 एप्रिलला सुरुवात करणार आहोत वाचनासाठी, तर 29 एप्रिलला पहा म्हणजे 4 कुत्र्यांना एक गाईला, म्हणजे तुम्हाला तुमच्या जेवढं शक्य होईल तेवढं पहा 4 कुत्र्यांना आपल्याला आहे ना म्हणजे चपाती 4 आपल्याला असे छोटे छोटे चपाती आपल्याला कुत्र्यांना खाऊ घालायचे आहेत पहा. मग ते का कुत्र्यांना किंवा गाईला तुम्हाला जे शक्य होईल, ज्यांना शक्य होईल त्यांना आपल्याला खाऊ घालायचं आहे गुरुचरित्र ग्रंथ वाचनाला सुरुवात करायच्या अगोदर. आणि आपलं नंतर पण एवढं काही अवघड वगैरे नाही आहे, तुम्ही आपलं डायरेक्ट पेटीमध्ये केंद्रातल्या जरी दक्षिणा वगैरे टाकली तरी पण चालेल, किंवा एक जोडी घरी जीव घातली, 1 किंवा 5 जोडी आपण घरी जरी जीव घातली तरी पण चालेल पहा, असं काही नाही आहे. किंवा 3 मुलांना आपण जरी जीव घातलं दत्त महाराज म्हणून तरी पण चालतंय, असं वेगळं असं काही उद्यापनाचं पण काही नाही आहे पहा. आणि पारायणाचं बाकीचं पण काही नाही, फक्त आपल्याला एक धान्य वगैरे एवढंच करायचं की आपलं सकाळी जेवण ग्रहण करताना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण जेवण करायचं, किंवा संध्याकाळी पण आपण जेव्हा जेवण करू तेव्हा आपल्या अगोदर नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर पोथीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण ग्रहण करायचा.
एवढंच पाळायचं आहे. चला तर मग एवढी छोटीशी माहिती होती. पहा, आपण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत, त्याविषयी माहिती होती की पारायण कसं करायचं, त्याचे नियम आणि अटी कोणत्या पाळायच्या. तर तुम्ही अनुभव घेऊन पहा. तुम्ही जर दत्त महाराजांचं गुरुचरित्राचं जर वाचन केलं आणि गुरुचरित्राचं पारायण जर केलं तर तुम्हाला साक्षात दत्त महाराज व स्वामी महाराज दर्शन देतील. पहा, चला मग आजचा व्हिडिओ एवढाच होता आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.